कसलं बी असलं तरी ते माझं मला. तुमचा शाहरुख खान असून काय माझ्या उपयोगाचा आहे का महिला मंडळ? हा, चांगल्या चांगली स्थळं मला पण येत होती, चांगल्या चांगल्या जागा मला येत होत्या. आमचे पप्पा कुठलं बी नवरदेव घेऊन आले की मी पप्पांना लिस्ट सांगायची. मी पप्पांना सांगायची, पप्पा मुलगा कसा पाहिजे? पप्पा म्हणायचे कसा पाहिजे? मी लगेच सांगायची, प पोरगा परमनंट पाहिजे, चाळीस हजार पगार पाहिजे, मुंबई पुण्याला फ्लॅट पाहिजे, पोरगा एकटा पाहिजे, घरची सगळी मेलेली पाहिजे. पप्पा म्हणले आधीच सगळं वाटोळं करून काय तुला लक्ष्मीला कापाय न्यायचं आहे का? हां, चांगल्या चांगल्या जागा येत होत्या. मागच्या वर्षी लॉकडाऊनच्या आधी नरेंद्र मोदीचा फोन आला. नरेंद्र मोदी म्हणाले, यमे अजून पण वेळ गेलेली नाही हो म्हण. हा, मी म्हटलं आधी नोटा बंद पडलेल्या चालू कर मग बघू. हा, मी तरी का शहाणी आहे का? हा, या सगळ्या शोधाशोधीत माझं हे वय झालं. आता आमचं पप्पा म्हटलं तुझ्या वयाचं वारकरी संप्रदायात कोण राहिलं नाही, आता घे ह्याच्यावर चालवून. हा, म्हणून आमच्या वडिलांनी हुडकून आणलं. आई बापानं बरं नाही केलं ग बाया, आई बापानं बरं नाही केलं ग बाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग बाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आव मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं ग बाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. आई बापानं बरं नाही केलं ग बाया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हा
आई बापानं बरं नाही केलं ग बया, मला म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
हो, असू द्या बाई, आहे का नाही?
हॅलो.
म्हातारं का असेना तरणं का असेना, आहे का नाही? ह्या वयात भेटलं ते बघा. हा, असू द्या. आज इथं रामदास महाराजांच्या गावामध्ये मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन केले. महाराजांनी सांगितलं.